नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे HSRP जे की सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर सर्वांना आता बसावं लागणार आहे. तर त्यामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर, त्यानंतर सर्वांसाठी हे मेंडेटरी आहे. तर 30 एप्रिलपर्यंत तुम्हा सर्वांना आता हे करायचं आहे. तर यासाठी कशाप्रकारे करायचं आहे तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यासाठी जे काही तुम्हाला पेमेंटसुद्धा किती करावं लागणार आहे, जे की नंबर बदलवण्यासाठी आपल्याला, तर ज्यासाठी तुम्हाला करायचं आहे टू व्हीलर, फोर व्हीलर, तर त्यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपल्याला टू व्हीलरसाठी करायचं आहे, तर बुक यावरती जे क्लिक करायचं आहे न किंवा फोर व्हीलरसाठी करायचं आहे. त्यानंतर हेवी जे की इथं तुम्हाला हेवीसाठी ट्रकसाठी सुद्धा दिलेलं आहे, जे की तुमचं ट्रान्सपोर्ट असेल किंवा इलेक्ट्रिकल बाईक असेल ते तुम्ही इथून जे आहे इथून क्लिक करू शकता किंवा याचं जे काही स्टेटस आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. बुक करण्यासाठी आता आपल्याला जे काही सर्वात पहिले या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टू व्हीलरसाठी करायचं तर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर कशाचे करू शकता. तर सेमच प्रोसेस राहणार आहे सर्वांची. तर इथून आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला गाडीचा नंबर टाकायचा आहे. गाडी नंबर टाकल्यानंतर तुम्हाला चेसेस नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. चेसेस नंबर तुम्ही दोन्ही इकडे टाकू शकता, एकदा इथं आणि एकदा इथं. दोन्ही इकडे चेसेस नंबर टाकल्यानंतर आपल्याला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन नंबर, जे काही तुम्हाला इंजन नंबरच्या जागी चेसेस नंबर टाकला तरी चालेल. तर इथं आपण जे आपला गाडी क्रमांक टाकून घेऊया. त्यानंतर चेसेस नंबर दोन्ही इकडे सेम टाकून घेऊया, जे की आपला चेसेस नंबर आहे. नेक्स्ट यावरती क्लिक केल्यानंतर इथं प्रोसेसिंग होत आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर युजर डिटेल्स आलेली आहे. तर आता ज्या कोणा तुम्ही करत आहात त्यांचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, संपूर्ण नाव. त्यानंतर त्यांची ईमेल ID टाकायची आहे, मोबाईल नंबर, त्यानंतर ॲड्रेस जे की तुम्हाला तुम्ही कुठे राहता, जे की आधारवरचा ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे, जेणेकरून हे जे काय जे की तुम्हाला प्लेट आता मिळणार आहे, जे की नंबर तुम्हाला इथं मिळणार आहे, जे ते ॲड्रेसवरती येईल. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा येईल. कॅप्चा इथं आलेला आहे. तर इथून तुम्ही कॅप्चा जे इथं याचं जे काही पेमेंट आहे ते आपल्याला आलेलं आहे 899 रुपये. तर जे जे काही तुम्ही पेमेंट केलेलं आहे त्याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते मारून इथं तुम्हाला चूज फाईल यावरती क्लिक करून ते तुम्हाला अपलोड करून सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. पेमेंट जर फेल जर झालं तर पुन्हा तुम्हाला रिअप्लाय करायचं आहे. त्यानंतर याची जे काही ID आहे ते तुम्हाला इथून मिळून जाईल. जे काही तुम्हाला आता पेमेंटसाठी इथं थोडं वेट करा. त्यानंतर इथं तुम्हाला फाईल अपलोड करायची आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतरच तुम्हाला जे काही ID एक मिळेल, ते ID टाकून तुम्ही तुमचं जे काही ते कार्ड आहे त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला नंबर मिळणार आहे ते तुम्ही तिथून ट्रॅक करू शकता. तर त्यासाठी आपण जे इथं जे काही स्क्रीनशॉट आपण इथं अपलोड करून घेऊया. यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जे की तुम्ही गॅलरीमध्ये जे की तुम्हाला आता जे की स्क्रीनशॉट काढलेला असेल, तुम्ही ज्याच्या थ्रू पेमेंट केलेलं आहे याचं, ते तुम्हाला इथं चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण जे काही फोटो जे इथं अपलोड करून घेऊया, जे की आपण आता पेमेंट केलेलं आहे. पेमेंट सक्सेस झाल्याच्यानंतर बरेच जणांचे कमेंट्स आले होते की इथं जे काही पेमेंट झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला समोर जे काहीच दाखवत नाही, तर तुम्हाला इथं फाईल जे पहिले अपलोड करावी लागणार आहे, जे की तुम्ही पेमेंट केलेलं असेल. तर इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर मी इथून जे काही आता आपण जे काही पेमेंट केलेलं आहे ते पेमेंटची जे काही पावती आहे इथं डाउनलोड करून इथं डायरेक्टली इथं आपण अपलोड करणार आहोत. त्यानंतर इथून तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. इथं पेमेंट जे आहे ते आपण अपलोड केलेलं आहे, पावतीसुद्धा अपलोड केलेली आहे. Thank you. त्यानंतर बुकिंग नंबर आपल्याला आलेला आहे, जे की ऑर्डर ID इथं आपल्याला आलेला आहे. तर हे ऑर्डर ID आपल्याला कॉपी आणि कॉपी करून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्ही ट्रॅक करू शकता. तर तुम्हाला जे काही 15 ते 20 दिवसांमध्ये तुमच्या ईमेल ॲड्रेसवर हे जे नंबर आहे ते येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पत्ता दिलेला आहे, तर तुम्हाला त्याच्या थ्रू कळवण्यात येईल. तर अशा प्रकारे जे तुम्ही घरबसल्या तुम्ही जे आहे तुमचा नंबर मिळवू शकता, जे की HSRP जे की सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर अशा प्रकारे घरबसल्या तुम्ही करू शकता. जर या संदर्भात जर काही अडचण जात असेल तर तुम्हाला इथे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ट्रॅकवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही ID आहे त्या अंडर प्रोसेस आहे, जे की आता लेटेस्ट अपडेट येईल तर लवकरच सूनमध्ये तुम्हाला इथं दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याचं जे काही स्टेटस जे आहे ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. एप्रिल 2019 पूर्वी जे काही वाहन खरेदी केलेलं आहे यांना सर्वांना बंधनकारक आहे. ज्यांनी हे जे तुम्हाला आता प्लेट काढावं लागणार आहे ते चोरीच्या गाडी बनावट प्लेटमुळे जे की भरपूर इथं फसवणूक होत आहे, त्या कारणास्तव हे जे आता नवीन करण्यात सुरुवात करण्यात आलेले आहेत. तर याबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील व तुम्ही जर काढलेलं नसेल तर तुम्ही ज्या 30 एप्रिलपर्यंत पूर्वीच तुम्हाला जे हे नंबर प्लेट बनवून घ्यायचे आहे, तर अशा प्रकारे बनवू शकता अगदी घरबसल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. Thank you.